तव अवेळीचे. म्हणूच कसे रे तुला येणे तव अवेळीचे, फक्त नासवू नकोस आमचे गाळेल थेंब रक्ताचे. सांग आता पांडुरंगा, सांग आता पांडुरंगा, किती रे आम्ही शिवाचे. पहिलेच फाटेल थिगळ, पहिलेच फाटेल आहे थिगळ रे आमचे. जठरातल्या अग्नीच साम्राज्य वणव्याचे, विझवण्या कायमच वाहते रे घाम आमचे. थरारले ना कसे ते टोक, थरारले ना कसे ते टोक सटवीच्या त्या लेखणीचे, होतेच कोण्या कर्माचे भाळी दुर्भाग्य आमचे. पोशिंदा पोशिंदा चिंता सर्वांची, अरे ब्रीद वाक्यच हे आमचे. देऊनी हिस्सा सर्वांचा रिकामेच पेव आमचे. अरे गाऊ किती पांडुरंगा, गाऊ किती पांडुरंगा, गाणेच हे वास्तवाचे. कुटू कुटू फुटले तरे टाळही आता आमचे, कुटू कुटू फुटले टाळही आता आमचे.